इथं येणाऱ्या जाणाऱ्या publicची लोकसंख्या ही वाढतच चालली आहे दिवसेंदिवस. हजार, दोन हजार, तीन हजार, पाच हजार रोज एवढं public ये जा इथनं अपडाऊन करतच असतं. इथं ज्यावेळेस क्राऊड होतो त्यावेळेस कोणीतरी सर्वसामान्य माणूस आपल्यामधलाच पोलीस स्टेशनला कंप्लेंट करतो आणि सांगतो की इथं बाईक पार्किंग आहे. आम्ही स्थानिक रहिवाशांनी आमच्या बाईक पार्क करायचं कुठं?
ब्रिज बनलेला आहे, ह्या ब्रिजला कनेक्टेड काही नाही आहे, कनेक्टेड काही नाही आहे. इथून public खाली उतरते, ह्या इथून जातं, म्हणजे स्थानिक लोकांना किती त्रास आहे.
आम्ही आमचे सण साजरे करू शकत नाही कुठल्या प्रकारचे. आमचे सर्वसामान्य सगळे स्थानिक नागरिक एवढे परेशान झालेले आहे, कारण की इथले लोकप्रतिनिधी फक्त आम्हाला गाजर देत आहे, याच्याशिवाय दुसरं काहीच करत नाही आहे.
पुलावरती आम्ही फुटपाथ बांधून देऊ, त्याला जवळजवळ आता सहा महिने झाले उद्घाटन, अजून फुटपाथवर फुटपाथ बनलेले नाही. वरती लोक अशीच चाललेले असतात, एखादा ॲक्सिडेंट होऊ शकते.
तुम्ही बनवताना काय आम्हाला सांगितलं, आम्ही तुमच्या सुखसोयी सगळ्या करतो. मग त्या सुखसोयी आहेत कुठं? नारळ फोडायला उद्घाटनाला एक बनवायच्या आधी आणि बनवल्याच्या टायमाला एक. मग आम्ही विश्वास ठेवायचा होता कोण?
हा जुना ब्रिज होता तो ॲक्च्युली ब्रिटिश काळातला एकदम मजबूत ब्रिज होता. खरं म्हणजे तो पाडायचीच गरज नव्हती आणि तो ब्रिज रेल्वेला कनेक्ट होता. आता नवीन बनवला तो रेल्वेला कनेक्ट नाही. इथून माणूस वर चढला की डायरेक्ट तो पलीकडे जातो, म्हणजे स्टेशनला त्याला कॉन्टॅक्ट करायला चान्सच नाही. त्याच्यामुळे त्याचा उपयोगच नाही आणि पदपथ पण ठेवलेला नाही आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month. Friends Villa, Lifeline Services, Smit Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण या आता करी रोड lower parel ब्रिज या ठिकाणी आहोत आलेलो आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता हा नव्याने बनलेला ब्रिज आहे आणि ह्या ब्रिजच्या जुना ब्रिज असताना इथे काही लोकांचं वास्तव्य होतं, इथे छोट्या मोठ्या लोक सुविधा वापरत होते. हा नवीन ब्रिज झाल्यानंतर बऱ्याचशा घडामोडी झालेल्या आहेत lower parel पश्चिमेकडे देखील आणि पूर्वेकडे देखील. इथे काही स्थानिक नागरिक उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेतोय. काही संताप नागरिकांचा स्थानिकांचा येतोय, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. साहेब स्वागत आहे आपलं, बोला काय नेमका विषय आहे, पूर्ण नाव सांगा आणि बोला.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month.
माझं नाव आनंद मोहिते. सांगण्याचा उद्देश आहे की इथे पूर्वी एक जुना ब्रिज होता, तो अंग्रेजाच्या वेळचा ब्रिज होता. तो ब्रिज तोडल्यामुळे आम्हाला खूप मोठं नुकसान झालं इथे. आणि इथे आम्हाला बसण्यासाठी एक कट्टा होता, मंदिर होतं, वरती पत्रा होता, या सगळ्या गोष्टी सुविधा त्यांनी सुट बंद म्हणजे दिल्या नाहीत आम्हाला आणि आम्हाला कधी विश्वासात घेतलं नाही आहे. दुसरी गोष्ट, आता जी public ह्या इथून जाते, हजारो लोक, लाखो public ह्या ठिकाणून जातं, रोज सकाळ संध्याकाळ लाखो public जातं. त्या लोकांना इतका त्रास होतो, आम्हाला इतका त्रास होतो की आम्ही रहिवासी बाहेर येताना सुद्धा आम्हाला विचार करतो, एखादी ॲम्ब्युलन्ससुद्धा इथे घुसत नाही आहे, एवढा आम्हाला त्रास होतो. एखादा माणूस आजारी पडला तर public एवढं येते की ते ॲम्ब्युलन्ससुद्धा जात नाही आहे. ते पद आणि इथे मंत्री लोक सगळे आले होते, जे बी पत्रिती आमचे सर्वांनी आम्हाला हे दिलं की भाई आम्ही प पुलावरती आम्ही फुटपाथ बांधून देऊ.
त्याला जवळजवळ आता सहा महिने झाले उद्घाटून, अजून फुटपाथवर फुटपाथ बनलेले नाही. वरती लोक अशीच चाललेले असतात, एखादा ॲक्सिडेंट होऊ शकते असे आम्हाला पूर्ण खात्री आहे की हे public जात असे पाठ फिरवून तिकडून सुद्धा येतात. त्यामुळे स्थानिक लोकांचे जे आते आहेत आम्हालाही सुद्धा वरून जाताना खूप मोठं जिद्दीने जावं लागतं. का हा ब्रिज झाल्यापासून खूप आम्हाला नुकसान झालेलं आहे आणि हा आमचा रोष आहे. खरं सांगायचं बोलल्यानंतर बांध तुम्ही जाताना तोडताना सांगितलं की आम्ही हे सर्व करून देतो, आम्ही तुम्हाला फुटपाथ आणून देतो, आम्ही इकडची सुविधा व्यवस्थित करून देतो. आज ब्रिज चालले, ब्रिज बनलेले आहे, ह्या ब्रिजला कनेक्टेड काही नाही आहे, कनेक्टेड काही नाही आहे. इथून public खाली उतरते, ह्या इथून जातं, म्हणजे स्थानिक लोकांना किती त्रास आहे.
मी लहानू डोंगरे. मी हा जुना ब्रिज होता तो ॲक्च्युली ब्रिटिश काळातला एकदम मजबूत ब्रिज होता. खरं म्हणजे तो पाडायचीच गरज नव्हती आणि तो ब्रिज रेल्वेला कनेक्ट होता. आता नवीन बनवला तो रेल्वेला कनेक्ट नाही. इथून माणूस वर चढला की डायरेक्ट तो पलीकडे जातो, म्हणजे स्टेशनला त्याला कॉन्टॅक्ट करायला चान्सच नाही. त्याच्यामुळे त्याचा उपयोगच नाही आणि पदपथ पण ठेवलेला नाही आहे. त्यामुळे जे public जातं ते शेवटी खालूनच जातं आणि खालून खाली स्थानिक रहिवाशांना एवढा खूप त्रास होतो ना, पीक आवर्समध्ये एवढी गर्दी असते की र रस्ता मुलांनासुद्धा रस्ता क्रॉस करू शकत नाही, एवढी हालत असते. त्यामुळे त्याच्या फु फुटपाथ करणार होते त्याचं काय झालं आणि ते कनेक्ट रेल्वेला कनेक्ट करणं ते गरजेचं होतं खूप. आणि ते प्लस त्याच्या पुलावरचं सगळं जे पाणी येते ते पूर्ण गल्लीत येते आणि त्यामुळे गल्लीत प्रत्येकाच्या घरांमध्ये पाणी जातं.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
अरुण सोपान पिसाळ. आमच्या गल्लीला इतकी सुविधा बेकार करून ह्या लोकांनी ठेवली की publicच सोडा, पण वाहतुकीपासून पण बेकारी झाली. मग तुम्ही जे बनवताना तुम्ही बनवताना काय आम्हाला सांगितलं, आम्ही तुमच्या सुखसोयी सगळ्या करतो. मग त्या सुखसोयी आहेत कुठं? नारळ फोडायला उद्घाटनाला एक बनवायच्या आधी आणि बनवल्याच्या टायमाला एक. मग आम्ही विश्वास ठेवायचा होता कोण? तरी आमच्या नागरिकांनी, इथल्या रहिवाशांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना कामाची उपरेषा करून झाली, तरी आमच्या गल्लीला सुखसोय नाही. आज आमच्या इकडे ऐंशी नव्वद वर्षाच्या लेडीज आहेत, तिथून जर इथं यायचं बसायला म्हटलं तर त्यांना पाच ते दहा मिनटं तिथं थांबावं लागते. म्हणजे काय गैरसोय आहे? म्हणजे सरकारचं आहे का कोणाची धोरणं ही कशा करतायत, राबवतायत? म्हणजे गरिबांनी कुठंच नाही हे करायचं का? इथं दुपारी जेवायला हे ते आमचं मंदिर होतं, कमीत कमी वयस्कर माणसं इथे येऊन बसायची, दमले बिमले काही कामावली दुटीवरून सुटले की इथं जेवाय बसायचे. पण ते पण त्यांना पण नाही. हे आम्ही आता भीक मागून आणले आणलेत आणि इथं बसलोय.
म्हणजे याचा अर्थ काय? म्हणजे तुम्ही आम्हाला सुखसोय काही देत नाही जनतेला.
आणि इथे कॅमेरा होता, तो काढलेला.
हा, आणि एक एक कॅमेरा आम्ही लावला होता तिथं नाक्यावर त्या पोलीस स्टेशन, त्या घोटाळ्यामुळे तो कॅमेरा या लोकांनी काढला. त्याच्या कंप्लेंटी आम्ही दिलेत. परत पोलीस स्टेशन सगळीकडे इन्शा टाकले, आम्हाला कॅमेरा द्या, कॅमेरा देत नाही. उद्या बी एस टीची लाईट जाते इथून, माझ्या आमच्या आया बहिणी आता जातात, त्यांच्यावर जर काय झालं तो कोण गल्लीतला पोऱ्या जबाबदार होणार का?
C C T V C C T V
तुम्ही येणार गल्लीतल्या पोऱ्याला नेणार, बाकीचं काय?
C C T V काढले हा.
पण सी सी टी व्ही आम्हाला पाहिजे, हीच आमची नम्र विनंती. आणि हेच राजकीय घडामोडीचे बेकारी.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month.
नमस्कार, मी श्रीकांत आमरे, lower parel करी रोडचा स्थानिक रहिवासी. हा ज्यावेळेस लोअर परेलचा पहिला जुना काळाचा ब्रिज चालू होता त्यावेळेस आमच्या ब्रिजवरती बसस्टॉप होते, लोअर परेलचे बसस्टॉप होते, त्याच्यावरती बसेस थांबायच्या वगैरे. रेल्वे स्टेशन lower parel ब्रिजला कनेक्ट होतं, फुटपाथ होते, public त्याच्यावरनं ये जा करायचं, हजारो public रोज सकाळ संध्याकाळ ये जा करत असायचं. त्यामुळं खालती कधी पब्लिकला, आमच्यासारख्या रहिवाशांना, स्थानिक रहिवाशांना कधी त्रास होत नव्हता. आत्ता नवीन ब्रिज आल्यापासून सात वर्ष झाले ब्रिजला काम चालू करून वगैरे, भरपूर कालावधी गेला, राजकारणाचा भाग नाही, पण एक आम्हाला त्या काळात पण भरपूर त्रास झाला. पण ब्रिज चालू झाल्यानंतरही तो त्रास आम्हाला सहन करावा लागतो आहे. वरती आता फुटपाथ ठेवला नाही आहे, पब्लिकला यायला जायला खालूनच मार्ग तयार झालेला आहे lower parel स्टेशनला यायला जायला. वरती बसस्टॉप नाही आहे, त्यामुळं रेल्वे ब्रिजची कनेक्टिव्हिटी नाही आहे. आम्हाला जर कुठं लांब जायचं असेल तर आम्हाला लालबागला चालत जावं लागतं बसस्टॉपसाठी, करी रोडचा ब्रिज उतरून त्या साईडला जावं लागतं किंवा सलमिंग गल्लीचा ब्रिज उतरून आम्हाला त्या साईडला जावं लागतं. एवढा आम्हाला ट्रबल तिथं येतो आहे. पलीकडे जे आमचे डॉक्टर्स असतात स्थानिक वगैरे, त्या साईडला जरी आम्हाला जायचं म्हटलं तरी एवढा मोठा हा ब्रिज आहे करून ठेवलेला आहे, कमीत कमी दोन माळ्याचा ब्रिज आहे. म्हातारे माणसांनी जायचं कसं हा हा प्रश्न तयार होतो. इथनं आम्हाला घेऊन जायचं म्हटलं तर टॅक्सी येत नाही लोकल जवळ जाण्यासाठी. इथे एसोलेटर लावून देणार होते प्रभात लोढा साहेब म्हटले होते, त्यांनी अजूनपर्यंत एसोलेटरसुद्धा लावून दिलेलं नाही आहे. रेल्वे स्टेशनवाले म्हटले होते की आम्ही तुम्हाला लिफ्ट लावून देतो, लिफ्ट लावून दिलेली नाही आहे. एवढं करून, एवढा त्रास सहन करूनसुद्धा दुसरी याच्यामध्ये समस्या काय येते की इथं येणाऱ्या जाणाऱ्या पब्लिकची लोकसंख्या ही वाढतच चालली आहे दिवसेंदिवस. हजार, दोन हजार, तीन हजार, पाच हजार रोज एवढं public ये जा इथनं अपडाऊन करतच असतं. इथं ज्यावेळेस क्राऊड होतो त्यावेळेस कोणीतरी सर्वसामान्य माणूस आपल्यामधलाच पोलीस स्टेशनला कंप्लेंट करतो आणि सांगतो की इथं बाईक पार्किंग आहे. आम्ही स्थानिक रहिवाशांनी आमच्या बाईक पार्क करायचं कुठं? रोज पोलीस येणार, दर आठवड्यातून गाडींवरती फाईन मारणार, फाईन भरला नाही पाचशे रुपये, नेक्स्ट टाईमच्या फाईनला पंधराशे होणार, हजार होणार, पंधराशे होणार, दोन हजार होणार. आम्ही काय दरवेळेस फाईनच भरत बसायचे का? मग आम्ही पार्क करायचं करायच्या कुठं गाड्या? हा आमच्यासमोर मोठा प्रश्न. आमच्या ग- चाळीमध्ये समजा एखादा इन्सिडेंट झाला की बाबा एखाद्याला मेडिकल इमर्जन्सी आली वगैरे, तरी आम्हाला काहीच कुठं ॲम्ब्युलन्स आतमध्ये घेऊन येता येत नाही, एवढा क्राऊड एवढं हे असतं.
कन्स्ट्रक्शनच्या गाड्या असतात इथं, बाजूबाजूला कन्स्ट्रक्शन चालू आहे, पाठ बॅक साईडला तुमच्या बघू शकता तुम्ही, एवढे मोठे इथं कन्स्ट्रक्शनच्या मोठ्या मोठ्या गाड्या येत असतात. ह्याच्यामुळे सुद्धा इथं ट्रॅफिकवरती लोड वाढत असतो. आम्ही त्याच्याबद्दल कधी ब्रसुद्धा ब्रसुद्धा उच्चारलं नाही. या ब्रिज चालू झाल्यानंतर आम्हाला वाटलेलं की आम्हाला भरपूर सुखसुविधा भेटतील. कसल्या सुखसुविधा? आमचा गोविंदा थांबत आला, आमचा गणपतीचा मंडप आमचा लागत नाही आहे, आमचा इथं रामनवमीचा उत्सव साजरा होत नाही आहे, आम्ही आमचे सण साजरे करू शकत नाही कुठल्या प्रकारचे. आमचे सर्वसामान्य सगळे स्थानिक नागरिक एवढे परेशान झालेले आहे, कारण की इथले लोकप्रतिनिधी फक्त आम्हाला गाजर देत आहे, याच्याशिवाय दुसरं काहीच करत नाही आहे. तर आमची लोकप्रतिनिधीला कुठल्याही पक्षाचे असो, आम्हाला याच्याशी काही घेणं देणं नाही. लोकप्रतिनिधीला एकच विनंती आहे की तुम्ही आमच्या इथं असलेल्या पार्किंगच्या समस्येवरती, आमच्या असलेल्या सणांच्या समस्येवरती आणि ब्रिजला असलेल्या फुटपाथच्या समस्येवरती लवकरात लवकर तोडगा काढावा, एवढीच विनंती. जय महाराष्ट्र.
लोअर परळ करी रोड ब्रिजच्या अ, शेजारील स्थानिक नागरिकांनी आपला अ, इकडे संताप व्यक्त केलेला आहे. काही सुविधांच्या मागण्या देखील केलेल्या आहेत. जुना ब्रिज, नवीन ब्रिज यामध्ये तफावत आल्यानंतर सुविधांचा कुठेतरी बोजवारा उडाल्यासारखं जाणवत असल्यामुळे इथे वरिष्ठ वयोगटातील सिनियर सिटीजन नागरिक आहेत, ते आपला संताप व्यक्त करत होते. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.